मी ना पोचतो.
तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळं आणि देवाच्या आशीर्वादामुळं मी लवकरात लवकर बरा झालोय आणि तुमचं एवढं प्रेम बघून मी पूर्ण भारावून गेलोय नाही का.
तुमच्या सगळ्यांचा बाप आला.
त्यासाठीच नाही का एवढे दिवस आपण इंस्टाग्राम वरती नव्हतो, आपली जरा तब्येत नाही का जरा डॅमेज होती, त्यामुळे काही विषय नाही. पण तुमच्या आशीर्वादामुळे मी लवकरात लवकर बरा झालोय आणि तुमच्या सगळ्यांच्या मनावर राज्य करायला मी परत इंस्टाग्रामवर आलोय. तर लवकर लवकर जावा, आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि मला पण फॉलो करा.
नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदाच Akkya Bansode इंस्टाग्रामवरती त्याने आपली रील्स पोस्ट केली आली आहे आणि या पोस्टमध्ये विरोधकाच्या बुडाला आग लागेल असा त्याने डायलॉग वापरलेला आहे. Akkya Bansode म्हणला, विरोधकांनो तुमचा बाप वापस आलाय, तयारीला लागा. बघा मित्रांनो, Akkya Bansode त्याच्या मित्रासोबत पण सेल्फी काढली आणि भाऊचा हाल खूप खराब झालेला आहे. हल्ल्याच्या नंतर पहिल्यांदाच Akkya Bansode इंस्टाग्रामवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. इंस्टाग्रामवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याच्या भावाने तुषार बनसोडेने सांगितलं की अभी हुकुमी एक्का वापस आ रहा है. विरोधकांची आता फाटणार. Akkya बनसोडेची एंट्री कमबॅक होणार आहे. लवकरात लवकर Akkya Bansode मार्केट गाजवायला तयार झाला. Akkya बनसोडेच्या फॅन्सने त्याला किंग is back अशी उपमा दिलेली आहे. आकाश बनसोडेचा भाऊ तुषार पण म्हणला, माझा भाऊ तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे बरा झालेला आहे. त्याने अशी पोस्ट इंस्टाग्रामवरती केलेली आहे. मित्रांनो, लवकरच Akkya Bansode हा मार्केट गाजवायला येणार आहे. तर मित्रांनो, Akkya Bansode लवकरच बरा झाला आणि लवकरच मार्केट गाजवणार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आक्या की सिद्ध्या यामध्ये कुठला रील स्टार भारी आहे तो कमेंटमध्ये नक्की कळवा आम्हाला. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you मित्रांनो.